नमस्कार पाहुणे, कसं काय पाटील, बरं आहे का? आणि काल ऐकलं ते खरं आहे का? तर पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे मित्रांनो तुमचं. तर आज एका व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अशी काही गोष्ट दाखवणार आहे मित्रांनो, जे बघून तुमच्या गोट्या डायरेक्ट तुमच्या कपाळात येतील. तर आज अशी काही वस्तू दाखवणार आहे मित्रांनो, गुलीगत जिचं नाव आहे आणि तिला पाहून बुक्की टिंगूल येणार आहे दोस्तो. तर वो है मेरे हात में ही पुरी. एक कोणती मामूली पुरी नाही मित्रांनो, हे पुरी आहे दहा दिवसात जुनी. आणि या दहा दिवसाच्या जुन्या पुरीमध्ये आपण बघणार आपल्याला काय आढळणार आहे मित्रांनो. अशी काही गोष्ट आढळणार आहे जी बघून आपली पारखण फाटेल आणि आपल्याला कळेल की बापा रे बापा, जुन्या आणि शिळ्या पुऱ्या खाणं किती खतरनाक असतंय मित्रांनो, जी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसून जाईल. हिच्यावर मला आता थोडी थोडी बुरशी दिसेल दोस्तो. डोळ्यानं मायक्रोस्कोप म्हणजे ते कसं दिसेल आणि कशी दिसेल हे बघण्याजोगं आहे. कारण मित्रांनो हे कसं दिसल नाही, हे कशी दिसल आहे. तर ही एक स्त्रीलिंगी आहे, पुरुषलिंगी नाही. तर माय मिस्टेक, ही माझी चूक आहे मित्रांनो, तुमची काही चूक नाही. तुमची चूक बस एवढीच आहे की तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आणि व्हिडिओला पण लाईक नाही केलं मित्रांनो. तर चला सूरजचं नाव घेऊया आणि गुलीगत तोच बिग बॉ बीस तोच बिग बॉसचा विनर होईल हे आपण इथं एक आशा करूया आणि या व्हिडिओला आपण सुरुवात करूया मित्रांनो. आणि ही पुरी बघूया मायक्रोस्कोपमध्ये कशी दिसणार आहे, एकदम जबरदस्त दिसणार आहे दोस्तो. हे माझे आता स्लाइड आहे, स्लाइडवर मी छोटंसं सॅम्पल घेणार आहे पुरीचं आणि त्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे दहा दिवसाची जुनी पुरी, शिळी पुरी, सॉरी जुनी नाही म्हणत त्याला शिळी म्हणतात. तर शिळी पुरी मायक्रोस्कोपमध्ये कशी दिसणार आहे, एकदम भन्नाट अशी दिसणार आहे दोस्तो, जे बघून तुमच्या कपाळात येणार आहे. तर चला जास्त टाइमपास आपण बिलकुलही करू नये मित्रांनो आणि बघूया ही पुरी मायक्रोस्कोपमध्ये कशी दिसेल. तर हे आहे मित्रांनो शिळ्या पुरीचं सॅम्पल आणि याच्यावर ठेवूया आपण आता ही स्लाइड, कारण स्लाइड ठेवणं खूप गरजेचं आहे मित्रांनो, जेणेकरून आपला जो मायक्रोस्कोपचा लेन्स आहे त्याला काही दुखापत होणार नाही, नंतर आपले लागू नये, त्यासाठी आपण इथं स्लाइड ठेवलेली आहे मित्रांनो. या सॅम्पलला मी मायक्रोस्कोपवर स्टँडवर फिट करणार आहे. तर चला या याला आपण आता फिट करूया. हा आपला मायक्रोस्कोप आहे मित्रांनो, इथं आपण याला ॲडजस्ट करूया आणि त्याच्यावर ठेवूया बघा ही शिळी पुरी. तर चला मग आता बघूया ही शिळी पुरी मायक्रोस्कोपमध्ये कशी दिसणार आहे.
तर बघितलं मित्रांनो, ही शिळी पुरी मायक्रोस्कोपमध्ये किती खतरनाक दिसली, याच्यामध्ये कसा किटाणू दिसला आपल्याला, एक जीवाणू जे की आपल्या शरीरासाठी अतिशय घातक असतो मित्रांनो. त्यासाठी कोणत्याही वस्तू ताबडतोब खाव्यात, कधीही शिळ्या वस्तू खाऊ नये मित्रांनो, शिळे पदार्थ खाऊ नये. त्यामुळे असे काही धोके उद्भवतात आपल्याला, जेणेकरून आपल्या पोटाचे आजार होतात, कधी कधी जुलाब पण लागतो, कधी कधी आपलं झाकण बंद होत नाही मित्रांनो. तर अशा वेळेस <coughs> बाहेरच्या वस्तू टाळणं खूपच गरजेचं आहे. तर हे व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला कमेंटद्वारे जरूर कळवा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एक खतरनाक व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र. करा कष्ट खाउष्ट.